जागतिक वसुंधरा दिन आणि बसव जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजनच्या वतीनं एक बाटली पाणी झाडासाठी पत्रक वाटपाचा शुभारंभ करण्यात आला.
जागतिक वसुंधरा दिन आणि बसव जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजनतर्फे दररोज सकाळी व्यायामाला जाणाऱ्या नागरिकांना एक बाटली पाणी आपल्यासोबत आणून आपण व्यायाम करत असलेल्या परिसरातील झाडांना घालून वृक्षसंवर्धन करावं अशा आशयाच्या एक हजार पत्रक वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. दयानंद महाविद्यालयातील मैदानावर सकाळी व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांना लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष दीनानाथ धुळम यांच्या हस्ते आणि दयानंद मॉर्निंग क्लबचे अध्यक्ष भारत पवार यांच्या अध्यक्षतेखाली doctor Ajit Dulange, doctor Sanjay Kalke, doctor Sunil Kabade, doctor Vijaykumar Swami, doctor Vinod Lad, आडत व्यापारी सिद्धरामप्पा हुलसुरे, श्रीशैल शेरीकर, बंडप्पा फुलझळके, केदार चाकोते, वीरशैव व्हिजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रक वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. प्रास्ताविक वीरशैव व्हिजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन गंगाधर झुरळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सोमनाथ चौधरी, मनोज पाटील, गंगाधर झुरळे, अमित कलशेट्टी यांनी परिश्रम घेतले.
हा उपक्रम अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळं प्रत्येक आपल्या नागरिकांनी जागृत होऊन किमान एक पाण्याची बाटली सोबत घेऊन यावी आणि एक झाड जगवावं. त्याची नितांत भविष्यकाळात आपल्याला गरज आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवून एक बाटली पाण्याची घेऊन येऊन झाडाला पाणी ओतावं, ही माझी विनंती आहे आपल्या ग्रुपच्या लोकांना.
आज वीरशैव व्हिजन परिवारतर्फे बसव जयंती सप्ताहानिमित्त, जागतिक वसुंधरा दिनानिमित्त आज दयानंद कॉलेज परिसरामध्ये प्रत्येक व्यक्तीने झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावं असा उपक्रम राबविलेला आहे. त्याबद्दल मनापासून मी दयानंद वॉकर्स ग्रुपतर्फे या विजन परिवाराला शुभेच्छा देत आहे. या देशामध्ये झाडाची अत्यंत नितांत गरज आहे, म्हणून ही चांगले उपक्रम आपण राबवून घेत आहोत. त्याबद्दल जा आम्ही दयानंद ग्रुपच्या वतीने आपल्या सर्वांचे मनापासून शुभेच्छा देत आहोत.